रामेगाव येथील हरिभक्त परायण सृष्टी सतीश शेळके बारावीमध्ये ६३.८४% गुण घेत उत्तीर्ण. हरिभक्त परायण भक्ती सतीश शेळके दहावी बोर्ड परीक्षेत ८३.६०% गुण घेत उत्तीर्ण. औसा तालुक्यातील रामेगाव येथील शेळके कुटुंबातील दोन्ही बहिणींनी संप्रदायाचा अभ्यास करत शैक्षणिक अभ्यासातही घेतली मुसांडी. सृष्टी सतीश शेळके बारावीमध्ये ६३.८४% गुण घेऊन उत्तीर्ण, तर हरिभक्त परायण भक्ती सतीश शेळके दहावीमध्ये ८३.६०% गुण घेऊन उत्तीर्ण झाला. लहानपणापासून संप्रदायाची आवड, शेतकरी कुटुंबात जन्म घेत अनेक गावातील सप्ताहात कीर्तन प्रवचन करत जिल्हाभरात वर्षभर आपली कीर्तन सेवा करत शैक्षणिक अभ्यास केला. दोन्ही बहिणींनी बारावी व दहावीमध्ये यश संपादन केलं. यावेळी निलंगा वारकरी साहित्य परिषद तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण नामदेव सिरसल्ले यांनी दोन्ही बहिणींच्या यशाबद्दल अभिनंदन करून सत्कार केला. यावेळी प्रभावती सुधाकर शेळके, सतीश सुधाकर शेळके, ज्योती सतीश शेळके, ज्ञानेश्वर शेळके, उत्तम शेळके, माधव सोळंके, उपसरपंच अजित शेळके, मोहनराव जाधव, माधव कांबळे, कल्लेश्वर शेळके, अण्णाराव शेळके, हनुमंत शेळके, दत्ता वाडकर, संतोष शेळके, जीवन शेळके, श्रीमंत शेळके, निलेश शेळके, चेतन गुंजिटे यासह रामेगाव गावातील ग्रामस्थांनी अभिनंदन केलं.
रामकृष्ण हरी. माझं नाव शेळके सृष्टी सतीश. मी रामेगाव या गावची आहे आणि मी इसवी सन 24-25मध्ये माझी बारावी झाली आणि त्यामध्ये मला ६३.८४% गुण मिळाले. आणि माझे आई वडील सर्वसामान्य शेतकरी आहेत. त्यांच्या म्हणजे त्यांनी स्वप्न पाहिले की आम्ही शेतकरी आहोत, आमच्या मुली म्हणजे मुलगा असो मुली असो शेतकरी नसू नये, म्हणजे शेतामध्ये काम करू नये, याकरिता आम्हाला शिक्षण शिकवले आणि आम्ही त्यांच्या स्वप्नाला आकार देण्यासाठी चांगल्या गुणाने पास झालो. आणि माझ्या आईवडिलांचे पुढील पण स्वप्न आहे, ते आम्ही अहोरात्र अभ्यास करून पूर्ण करू. संप्रदायाची सेवा पूर्ण करत करत शिक्षणाची सुद्धा सेवा पूर्ण करू आणि आमच्या आईवडिलांच्या स्वप्नाला चांगला आकार देऊ. आणि जे पुढील काही शिक्षण आहे ते आम्ही मन लावून अभ्यास करून चांगल्या नोकरी, चांगल्या पदाला जाऊन आमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू.
कृष्ण हरी. मी हरिभक्त पारायण भक्ती ताई सतीश शेळके. 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये मी दहावी बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण करून त्या परीक्षेमध्ये ८३.६०% एवढे गुण मिळवले. आम्ही एका सर्वसामान्य कुटुंबामधून शिकलो आहोत. माझे आई वडील दोघेही शेती करतात. मी संप्रदायाचा अभ्यास करत करत कुठलंही ट्युशन न लावता दहावीमध्ये एवढे गुण मिळवलेले आहे. माझी लहानपणापासूनचीच इच्छा होती की मी एक कीर्तनकार बनावं आणि आमच्या आईवडिलांचीही इच्छा होती, म्हणून मी संप्रदायाचा अभ्यास करत करत पुढील यश संपादन करेन. रामकृष्ण.
आमच्या हिम्मतनगर येथील भक्ती सतीश शेळके या विद्यार्थिनीने या शैक्षणिक वर्षामध्ये 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये ८३.६०% मार्क घेतलेले आहेत. खरंच या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे. या दोन मुली सतीश आणि त्यांची पत्नी या कुटुंबामधल्या असून, साधारण कुटुंबामधल्या असताना, त्यांच्या पाठीमागे शेतीचं काम असताना या दोन विद्यार्थ्यांना त्यांनी कुठली बाहेरची शैक्षणिक म्हणजे ट्युशन लावलेलं नाही किंवा कुठलं क्लास लावलेलं नसताना स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हिमतीवर आणि त्यात पुन्हा यांच्या मनामध्ये जिद्द आहे संप्रदायाची, संप्रदायाच्या माध्यमातून यांनी कीर्तन सेवा करत, प्रवचन सेवा करत, आणखी छोटे मोठे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून या जिद्दीने, चिकाटीने हे गुण जे घेतलेले आहेत, हे जे मार्क्स घेतलेले आहेत, खरंच आमच्या हिम्मतनगरवासियांचे मान आणि शान या ठिकाणी त्यांनी वाढवलेले आहे. सर्वसाधारण कुटुंबामधून या गोष्टी करणे फार सोपे नाहीत, तरी पण जिद्दीने आणि चिकाटीने या मुलींनी जे आपलं यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल आम्ही आमच्या गावातर्फे, हिम्मतवासियातर्फे या ठिकाणी कौतुक करतोय, आभार मानतोय.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur. Loknayak news.